नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
खोजनवाडी तालुका जत येथील काँग्रेसचे ज्येष्ठ नेते व सांगली जिल्हा कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी उपसभापती रामगोंडा संती वयवर्ष 65 यांचं अल्पशा आजारानं निधन झालं. रामगोंडा संती हे सुरुवातीच्या काळात सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीचे लिपिक म्हणून कामास सुरुवात केली, तर त्यांनी काही काळानंतर लिपिक पदाचा राजीनामा देऊन गावात राजकारणाला सक्रिय झाले. खोजनवाडी येथील गावातील माधवानंद तरुण मंडळाचे अध्यक्ष म्हणून सुरुवातीला राजकारणातून प्रवेश केला व त्यानंतर त्यांनी संगमेश्वर विकास सोसायटीचे संस्थापक चेअरमन म्हणून काम केलं. ग्रामपंचायतचे सरपंच म्हणून काही काम पूर्ण केलं. रामगोंडा संती हे खासदार विशाल पाटील यांचे व काँग्रेसचे कट्टर समर्थक व नेते म्हणून त्यांची खास ओळख होती. काल रात दुपारी त्यांचं अल्पशा आजारानं निधन झालं. सर्व परिसरात त्यांच्या निधनानं दुःख व्यक्त करण्यात येतोय. त्यांच्या पश्चात दोन मुले, नातवंडे असा मोठा कुटुंब परिवार आहे.